नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips 4 TET मध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण विज्ञानाच्या अतिशय महत्त्वाच्या नोट्स पाहत आहोत, जे की पेपर 1 आणि पेपर 2साठी अत्यंत उपयुक्त आहे. पेपर 1मध्ये परिसर अभ्यासाचा भाग असतो, त्याच्यामध्ये ज्ञानाचा सुद्धा प्रश्न विचारले जातात आणि ते 5 ते 6 मार्काला असतात. आणि पेपर 2मध्ये सायन्स आणि मॅथ असतं, त्याच्यामध्ये सायन्सचे प्रश्न हे जुन्या अभ्यासक्रमावर म्हणजे जुन्या विज्ञानावर 10 ते 12 मार्काचे प्रश्न असतात. आता आपण मागच्या व्हिडिओपासून आपण विज्ञानाचे नोट्सची सिरीज चालू केलेली आहे. त्याच्या आधी आपण तिसरीच्या जुन्या विज्ञानाचे नोट्स पाहिले, त्यानंतर चौथीच्या जुन्या विज्ञानाचे नोट्स पाहिले आणि आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवीचे महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह नोट्स पॉईंट पाहणार आहोत, जे की जुन्या विज्ञानाच्या पुस्तकावर आधारित आहेत, तेही शालेय पाठ्यक्रमावर. आणि याच नोट्सवर, याच शालेय पाठ्यक्रमाच्या पुस्तकावर आपल्या TETला प्रश्न विचारलेले असतात. आता तुम्हाला हे वाचताना, नोट्स समजून घेताना तुम्हाला समजून येईल. तर आता अवांतर चर्चा न करता आपण इयत्ता पाचवीच्या नोट्सला सुरुवात करू. अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे आणि ते नंतर रक्तात मिसळणे या क्रियेला अन्नाचे पचन असे म्हणतात. पहिलंच ऑब्जेक्टिव्ह आहे आणि ते पहिलंच ऑब्जेक्ट हे आपल्या TETला विचारलं गेलेलं आहे. अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे आणि ते नंतर रक्तात मिसळणे या क्रियेला अन्नाचे पचन असे म्हणतात. अन्न पचनास मदत करणाऱ्या अशा रसांना पाचक रस असे म्हणतात. दुसरं ऑब्जेक्टिव्ह सुद्धा परीक्षेला पडलेलं आहे. अन्न पचनास मदत करणाऱ्या अशा रसांना पाचक रस म्हणतात. अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे आणि ते नंतर रक्तात मिसळणे या क्रियेला अन्नाचे पचन असे म्हणतात. अन्न पचनास मदत करणाऱ्या अशा रसांना पाचक रस असे म्हणतात. वेगवेगळे पाचक रस तयार करणारी इंद्रिय आणि अन्ननलिका ही आपल्या शरीरातील आंतरिंद्रियच आहेत. वेगवेगळे पाचक रस तयार करणारी इंद्रिय आणि अन्ननलिका ही आपल्या शरीरातील आंतरिंद्रियच आहेत. आता हे तिसरं ऑब्जेक्टिव्ह आहे. हे तिसरंच्या तिसरं सुद्धा ऑब्जेक्टिव्ह परीक्षेला विचारलेलं आहे. आता चौथं ऑब्जेक्टिव्ह पाहू. सुरुवातीत चारीच्या चारी ऑब्जेक्टिव्ह हे आपल्या TETला विचारले गेलेले आहेत. यकृत आणि स्वादुपिंडात तयार होणारे पाचक रस लहान आतड्यात येतात. हा प्रश्न 2019ला सुद्धा विचारला गेलेला आहे. यकृत आणि स्वादुपिंडात तयार होणारे पाचक रस लहान आतड्यात येतात. आता आपण अतिशय महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह पाहतोय, नोट्स पाहतोय. हे नोट्स तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये आणि मी सुद्धा मेहनत करतोय. मी मेहनत कुणासाठी करतोय? तुमच्यासाठी. प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, कारण सध्या लाईक्सची संख्या खूप कमी येत आहे. जर तुम्ही व्हिडिओला लाईक करत नसाल, कमेंट करत नसाल, शेअर करत नसाल तर मला व्हिडिओ बनवायला किंवा हे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करायला असं ऊर्जा मिळणार नाही आहे, कारण मला प्रेरणा ही फक्त तुमच्याकडूनच मिळते. तुम्ही जर कमेंट्स करत गेलात, तुम्ही जर व्हिडिओला लाईक करत गेलात, चांगल्या पद्धतीने पाहत गेलत असाल, तुम्हाला नोट्स समजत आहेत नाही समजत आहेत हे जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत असाल तरच मला समजेल की बाबा मी जे काय सांगतोय, मी जे काय समजून सांगतोय, मी जे काय नोट्स देतोय ते तुम्हाला उपयोगी पडत आहेत, फायदा होत आहे, फायदा होत नाही आहे, किंवा समजत आहे नाही समजत आहे, हे जोपर्यंत मला कळणार नाही तोपर्यंत मला बदल करायला येणार नाही आणि तोपर्यंत मला आणखीन ऊर्जासुद्धा मिळणार नाही आहे. तुम्ही मला जेवढी जास्त ऊर्जा द्याल, जेवढा जास्त प्रोत्साहन कराल किंवा प्रोत्साहन द्याल तेवढे मी चांगल्या पद्धतीने आणखी नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करेल. तर चला पुढे जाऊ. उरलेले विद्राव्य घटक आणि पाणी मोठ्या आतड्यात शोषले जाते. उरलेले विद्राव्य घटक आणि पाणी मोठ्या आतड्यात शोषले जाते. तांदूळ, गहू, ज्वारी यांमध्ये पिष्टमय पदार्थांचे प्रमाण अधिक असते. पिष्टमय पदार्थांचे प्रमाण कशात अधिक असते? तर तांदूळ, गहू, ज्वारी यांमध्ये पिष्टमय पदार्थांचे प्रमाण अधिक असते. भुईमूग, करडई यांसारख्या तेलबियांत स्निग्ध पदार्थाचे प्रमाण अधिक असते. भुईमूग, करडई यांसारख्या तेलबियांत स्निग्ध पदार्थांचे प्रमाण अधिक असते. पालेभाज्यांपासून आपणास क्षार व जीवनसत्वे मिळतात. हे ऑब्जेक्टिव्हसुद्धा परीक्षेला येऊन गेलेलं आहे. पालेभाज्यांपासून आपणास क्षार व जीवनसत्वे मिळतात. रात आंधळेपणा ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे येऊ शकतो. विधान हे ऑब्जेक्टिव्ह 2013च्या परीक्षेमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, पेपर 1 व पेपर 2ला सुद्धा. रात आंधळेपणा ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे येऊ शकतो. कावीळ, टायफॉइड, कॉलरा, पोलिओ, हगवण अशा रोगांचा प्रसार पाण्यावाटे होतो. कावीळ, टायफॉइड, कॉलरा, पोलिओ, हगवण अशा रोगांचा प्रसार पाण्यावाटे होतो. हे विधान, हे ऑब्जेक्टिव्हसुद्धा आपल्या TETला विचारलं गेलेलं आहे. पहा, आपण आत्ता पण फक्त 10 ते 12 ऑब्जेक्टिव्ह पाहिलेले आहेत, त्याच्यापैकी 8-9 ऑब्जेक्टिव्ह हे TETला विचारले गेलेले आहेत. तेही कुठले? इयत्ता 5वीचे. म्हणून कमी प्राथमिकचं पुस्तक आहे किंवा प्राथमिक आहे, लहान वर्गाचं आहे, त्याच्यामध्ये काय विचारणार आहेत विचारून विचारून इथं वजन मारायचं नाही. काही विचारू शकतात, कितवीच्या वर्गावर विचारू शकतात आणि ते आपल्याला यायला हवं. घटसर्प हा घशाचा रोग आहे आणि तो हवेमार्गात पसरतो. हे सुद्धा विधान परीक्षेला येऊन गेलेलं आहे. घटसर्प हा घशाचा रोग आहे आणि तो हवेमार्फत पसरतो. आता हा एक चार्ट आहे, जीवनसत्व विकार उपाययोजना. ह्या चार्टवर सुद्धा आपल्या TETला प्रश्न पडलेला आहे. 2013लाही आलेला आहे आणि 2017लाही आलेला आहे. <clears throat> आता ए जीवनसत्व आहे, या ए जीवनसत्वामुळे विकार कोणता होतो? तर या ए जीवनसत्वामुळे रात आंधळेपणा हा विकार होतो. मग यावर उपाययोजना काय आहेत व रात आंधळेपणा जर होऊ द्यायचा नसेल किंवा ए जीवनसत्व जर कमी पडू द्यायचं नसेल तर आपल्याला काय करायला हवं? पालेभाज्या खायला हवीत, पिकलेली म्हणजे पिवळी पिकलेली फळे खायला हवीत, गाजर खायला हवे, पपई खायला हवी आणि दूध यांचा समावेश करायला हवा. म्हणजे रात आंधळेपणा हा विकार होणार नाही. रात आंधळेपणा हा विकार ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो आणि यावर उपाययोजना काय आहेत? पालेभाज्या, पिवळी पिकलेली फळे, गाजर, पपई आणि दूध यांचा समावेश. परीक्षेमध्ये काय विचारलं जातं? फक्त एवढं दिलं जातं, पालेभाज्या, पिवळी पिकलेली फळे, गाजर, पपई आणि दूध यांचा समावेश कोणत्या विकारापासून किंवा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या विकार यावर उपाययोजना म्हणून केला जातो असं विचारलं जातं. किंवा असं साधं सरळ विचारलं जातं, पालेभाज्या, पिवळी पिकलेली फळे, गाजर, पपई आणि दूध यांचा समावेश कोणत्या जीवनसत्वासाठी केला जातो? तर ए जीवनसत्वासाठी केला जातो. आता बी जीवनसत्व TET 2017, तुम्ही TET 2017चा पेपर 1 पहा, पेपर 2 पहा, तुम्हाला हे विधान तुम्हाला तिथं सापडेल. काय सापडेल? जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे. आता बी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कुठला विकार होतो? तर जीभ लाल होते, लाल होणे आणि त्वचा खरखरीत होणे. आता यावर उपाययोजना काय आहे? आहारात आपण डाळी घ्यायला हवे, पालेभाज्या घ्यायला हवेत व दूध यांचा समावेश करायला हवा. आता सी जीवनसत्व, आता ह्याच्यामध्ये आपल्याला ट्रिकसुद्धा वापरता येते. एला काय आहे? रात आंधळेपणा, आंधळेपणा करायचा आपण, रात आंधळेपणा आहे ना, आंधळेपणा, ए रात आंधळेपणा, ए आंधळेपणा, रात आंधळेपणा. बीला जीभ लाल होणे किंवा त्वचा खरखरीत होणे. मग सीला scurvy, C C scurvy, C scurvy करायचं. सी हिरड्यातून रक्त येणे हा विकार होतो आणि स्कर्वी हा सुद्धा विकार होतो. मग यावर उपाययोजना काय आहेत? आहारात आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेले कडधान्य यांचा समावेश करणे. आता डी जीवनसत्व, डी जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता विकार होतो? तर डी जीवनसत्वाच्या अभावामुळे पायाची हाडे वाकणे, पाठीला बाक येणे, मुडदूस हा विकार होतो. डी जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्या पायाचे हाडे वाकणे, पाठीला बाक येणे, मुडदूस हा विकार होतो. आणि यावर उपाययोजना म्हणून आपल्याला काय करता येईल? तर कोवळ्या सूर्यप्रकाशात बसणे. म्हणून तर आपली म्हातारी मंडळी म्हणतात की सकाळ सकाळच्या सूर्यप्रकाशाचे किरण आपल्या अंगावर आलेले कधीही चांगले असतात किंवा सकाळ सकाळचे सूर्यकिरण घ्यायला हवे, सकाळच्या उन्हामध्ये बसायला हवं. म्हणून जेव्हा लहान लेकरू जन्मलेलं असतं तेव्हा आपण त्याला सकाळी एकदम सकाळी जे कोवळे कोवळे सूर्यकिरण असतात त्याच्यामध्ये आपण लहान लेकराला घेऊन जातो. का? कारण ते आपल्याला डी हे जीवनसत्व मिळावं आणि त्याच्या ती डी जीवनसत्व नाही भेटलं तर मग कुठले रोग होतात? पायाचे हाडे वाकतेत, पाठीला बाक येणे, मुडदूस हा विकार होतो. हे सर्व होऊ नये म्हणून आपल्याला सकाळ सकाळी सूर्यप्रकाशात बसायला लावणे किंवा पुन्हा दूध, shark liver oil, cod liver oil यांचा समावेश करणे. हा चार्ट तुम्ही परत एकदा वाचा, समजून घ्या. आता इथून खालचे ऑब्जेक्टिव्ह अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे वारंवार परीक्षेला विचारले गेलेले आहेत. क्षयरोगाच्या थुंकीत क्षयरोगाचे जंतू असतात. खरूज, नायटा, गजकरण, इसब यांसारखे त्वचेचे रोग इतरांपर्यंत पोचतात. आता हे संपर्कजन्य, स्पर्शजन्य असे विकार याच्यामध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. TET 2018, 19, 17, 14, 13 तुम्ही पेपर पहा, त्याच्यामध्ये हे भेटून जाईल. खरूज, नायटा, गजकरण, इसब यांसारखे त्वचेचे रोग स्पर्शावाटे इतरांपर्यंत पोचतात. TET 2018, TET 2019, TET 2017, TET 2013 ह्याच्यामध्ये तुम्हाला हे विधान मिळून जाईल. हिवता म्हणजे आता खरूज, नायटा, गजकरण आणि इसब हे त्वचेचे रोग आहेत आणि हे स्पर्शावाटे एकमेकांना स्पर्श झाला की एकमेकांपर्यंत पोचतात. हे स्पर्शावाटे पोचणारे रोग आहेत. हिवतापाची लागण ॲनाफिलिस जातीच्या डासाची मादी ढसल्यामुळे होतो. हे विधान TET 2013लाही विचारलं गेलं आहे आणि 14लाही विचारलं गेलेलं आहे. हिवतापाची लागण ॲनाफिलिस जातीच्या डासाची मादी ढसल्यामुळे होतो. हत्ती रोग क्युलिस नावाच्या डासामुळे होतो. विधान परीक्षेला आलेलं आहे, तुम्ही पेपर चेक करा, तुम्हाला हमखास मिळून जाईल. हत्ती रोग क्युलिस नावाच्या डासांमुळे होतो. हिपॅटायटिस विषाणूंच्या समूहामुळे यकृतावर होणारे दाह आहे. आता तुम्हाला संदर्भासहित दिलेला आहे TET paper 16/1 म्हणजे 16 जानेवारीला झालेला 2016चा पेपर पहा, पेपर 1, त्याच्यामध्ये तुम्हाला हे विधान दिसून येईल. हिपॅटायटिस विषाणूंच्या समूहामुळे यकृतावर होणारी दाह आहे. हिपॅटायटिस बी हा कावळीचा प्रकार टाळण्यासाठी लस टोचली जाते. हिपॅटायटिस बी हा कावळीचा प्रकार टाळण्यासाठी लस टोचली जाते. हे सुद्धा विधान परीक्षेला येऊन गेलेलं आहे. BCG ही लस जन्माला आल्याबरोबर देतात. BCG ही लस जन्माला आल्याबरोबर देतात. त्रिगुणी घटसर्प म्हणजे त्रिगुणीमध्ये घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात. त्रिगुणी ह्या लसीचा पहिला डोस, म्हणजे या त्रिगुणीमध्ये काय काय आहे? घटसर्प आहे, डांग्या खोकला आहे आणि धनुर्वात आहे. याचा पहिला डोस कधी असतो? 1.5 महिन्याला पहिला डोस असतो, दुसरा डोस हा 2.5 महिन्याला असतो आणि तिसरा डोस हा 3.5 महिन्याला असतो. डोस कधी दिला जातो यावर प्रश्न विचारला जातो, म्हणजे कितव्या महिन्यामध्ये दिला जातो. त्रिगुणीचा 16व्या महिनी जो डोस दिला जातो तिला बूस्टर डोस म्हणतात. आता बूस्टर डोस कशाला म्हणतात? जर जी काही त्रिगुणी लस आहे या त्रिगुणी लसीचा 16व्या महिनी जो काही डोस दिला जातो तिला बूस्टर डोस म्हणतात. आता पोलिओ अत्यंत महत्त्वाचा.
पोलिओचा पहिला डोस हा 1.5 महिन्या, बाल ज्यावेळेस 1.5 महिन्याचा असतं त्यावेळेस दिला जातो. पोलिओचा दुसरा डोस हा अडीच महिन्याला दिला जातो. तिसरा डोस हा 3.5 महिन्याला दिला जातो आणि 16व्या महिन्यात जो डोस दिला जातो त्याला बूस्टर डोस म्हणतात. आता पोलिओचे लस हे बालकांना दिले जातात. बालक ज्यावेळेस जन्मते, जन्मलेल्या बालकाला 1.5 महिन्याच्या बाळाला पहिला डोस दिला जातो, 2.5 महिन्याच्या बाळाला दुसरा डोस दिला जातो, 3.5 महिन्याच्या बाळाला तिसरा डोस दिला जातो आणि ज्यावेळेस बाळ 16व्या महिन्यात जाईल त्यावेळेस त्याला बूस्टर डोस दिला जातो. गोवरचा 9व्या महिनी डोस दिला जातो. द्विगुणी, घटसर्प, धनुर्वात एक डोस 5 वर्ष. म्हणजे आता जो काही द्विगुणी आहे या द्विगुणीमध्ये घटसर्प आणि धनुर्वात यांचा एकत्रित डोस असतो, तो 5व्या वर्षी दिला जातो. त्रिगुणीमध्ये काय आहे? घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात. पण द्विगुणीमध्ये काय आहे? घटसर्प आणि धनुर्वात याचा पहिला डोस हा 5व्या वर्षी देतात. धनुर्वातचा डोस हा 10व्या वर्षी देतात. जलसंजीवनी ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजे ORS याचा उपयोग शरीरातील पाणी आणि क्षार यांची कमतरता भरून काढण्यासाठी होतो. हे विधानसुद्धा आपल्या TETला विचारलं गेलेलं आहे. संजीवनी ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजे ORS याचा उपयोग शरीरातील पाणी आणि क्षार यांची कमतरता भरून काढण्यासाठी होतो. हगवण आणि डिहायड्रेशन म्हणजे निर्जलीभवन झालेल्या रुग्णांसाठी वापरतात. तीव्र भाजलेल्या रुग्णांसाठी सुद्धा देतात. काय देतात? ORS म्हणजे जलसंजीवनी ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजे ORS याचा उपयोग शरीरातील पाणी आणि क्षार यांची कमतरता भरून काढण्यासाठी केला जातो. तसेच तीव्र भाजलेल्या रुग्णांसाठी सुद्धा देतात. सर्पदंश झाल्यास पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने जखम धुतात आणि त्याचे स्फटिक जखमेवर दाबून बसवतात. हे विधानसुद्धा परीक्षेला आपल्याला विचारलं गेलेलं होतं. सर्पदंश चावल्यास पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने जखम धुतात आणि त्याचे स्फटिक जखमेवर दाबून बसवतात. चीनी मातीपासून कबशा, सट, भरण्या, कुंड्या, मुखवटे अशा उपयोगी तसेच शोभेच्या वस्तू बनवल्या जातात. चीनी मातीपासून कबशा, सट, भरण्या, कुंड्या, मुखवटे अशा उपयोगी शोभेच्या वस्तू बनवल्या जातात. मुलतानी माती सौंदर्य प्रसाधनात वापरली जाते. शहाबादी फरशी तसेच संगमरवर, कडप्पा अशा दगडांचा वेगवेगळ्या बांधकामासाठी उपयोग होतो. <clears throat> लोह, ॲल्युमिनियम, तांबे असे धातू विशिष्ट पाषाणांपासून मिळतात. लोह, ॲल्युमिनियम, तांबे असे धातू विशिष्ट पाषाणांपासून मिळतात. वीज वाहून नेण्यासाठी तांबे व ॲल्युमिनियम या धातूंच्या तारांचा वापर करतात. विधान महत्त्वाचं आहे. वीज वाहून नेण्यासाठी तांबे व ॲल्युमिनियम या धातूंच्या तारांचा वापर करतात. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील मेळघाट, धुळे जिल्ह्यातील नवेगाव, सोलापूर जिल्ह्यातील माळढोक कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी हे प्रसिद्ध अभयारण्य आहे. याच्यावर प्रश्न हमखास आलेला आहे. पेपर 1लाही, पेपर 2लाही आणि भूगोलामध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. खडकांपासून मातीचा 2.5 सेंटीमीटरचा पातळ थर तयार होण्यासाठी सुमारे 800 ते 1000 वर्ष लागतात. आपल्या TETला पडलेला प्रश्न. खडकांपासून मातीचा पातळ थर तयार होण्यासाठी सुमारे 800 ते 1000 वर्ष लागतात. डोंगर उतारावर घातलेल्या बांधांना ताली किंवा ओटे म्हणतात. डोंगर उतारावर घातलेल्या बांधांना ताली किंवा ओटे म्हणतात. पदार्थ सूक्ष्म कणांचे बनलेले असतात, हे मत महर्षी कणादनी मांडले आहे. TETला विचारलेला प्रश्न. पदार्थ सूक्ष्म कणांनी बनलेले असतात हे मत महर्षी कणादने मांडलेले आहे. आता आपण महर्षी कणादबद्दल थोडी माहिती पाहू. जन्म इसवी सन पूर्वीच्या 6व्या शतकात प्रभास क्षेत्र म्हणजे आजच्या गुजरात राज्यातील सोरटी सोमनाथ जवळच्या प्रभासपट्टम येथे झालेला आहे. परत एकदा, महर्षी कणाद यांचा जन्म इसवी सनाच्या पूर्वी 6व्या शतकात प्रभास क्षेत्र म्हणजे आजच्या गुजरात राज्यातील सोरटी सोमनाथ जवळच्या प्रभासपट्टम येथे झाला आहे. त्यांचे मूळ नाव उलूक होते. परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे, महर्षी कणाद यांचे मूळ नाव काय होते किंवा महर्षी कणादचे मूळ नाव खालीलपैकी होते असा प्रश्न विचारलेला आहे. तर महर्षी कणाद यांचं मूळ नाव हे उलूक होते. पदार्थांच्या सूक्ष्मतिसूक्ष्म कणांना महर्षींनी पिलव असे म्हटलेले आहे. पिलव कशाला म्हटलेले आहे यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. पदार्थाच्या सूक्ष्म कणाला पिलव असे कोण म्हटले याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. तर पदार्थाच्या सूक्ष्मतिसूक्ष्म कणाला महर्षी म्हणजे महर्षी कणाद यांनी पिलव असे म्हटलेले आहे. आता महर्षी कणादचे मूळ नाव हे उलूक होते. पोटॅशियम परमॅंगनेटच्या खड्यांपासून कण सुटे सुटे होत जाऊन पाण्यात सगळीकडे पसरतात व त्यामुळेच पाण्याला जांभळा रंग येतो. आता पाण्याला जांभळा रंग का येतो? तर पोटॅशियम परमॅंगनेटच्या खड्यांपासून कण सुटे सुटे होत जाऊन पाण्यात सगळीकडे पसरतात व त्यामुळेच पाण्याला जांभळा रंग येतो. तांबे, सोने, चांदी, ॲल्युमिनियम, लोखंड हे पदार्थ उष्णतेचे सुवाहक आहेत. विधान TETला आलेलं आहे. तांबे, सोने, चांदी, ॲल्युमिनियम, लोखंड हे पदार्थ उष्णतेचे सुवाहक आहेत. प्लास्टिक व लाकूड हे पदार्थ उष्णता वाहून नेऊ शकत नाहीत. हे विधानसुद्धा परीक्षेला विचारलं गेलेलं होतं. प्लास्टिक व लाकूड हे पदार्थ उष्णता वाहून नेऊ शकत नाहीत. उष्णता वाहून नेण्याची क्षमता नसणाऱ्या पदार्थांना उष्णतेचे दुर्वाहक म्हणतात. उष्णता वाहून नेण्याची क्षमता नसणाऱ्या पदार्थांना उष्णतेचे दुर्वाहक म्हणतात. प्लास्टिक, ॲक्रेलिक, रबर, लाकूड, कागद, कापड हे पदार्थ उष्णतेचे दुर्वाहक आहेत. प्लास्टिक, ॲक्रेलिक, रबर, लाकूड, कागद, कापड हे पदार्थ उष्णतेचे दुर्वाहक आहेत.
तांबे, ॲल्युमिनियम, जस्त, सोने, चांदी चुंबकाने आकर्षित होत नाहीत किंवा केले जात नाहीत. तांबे, ॲल्युमिनियम, जस्त, सोने, चांदी चुंबकाकडे आकर्षले जात नाहीत. TETला विधान आलेलं आहे. लोखंडाप्रमाणे कोबाल्ट व निकेल हे धातू चुंबकाकडे आकर्षले जातात. लोखंडाप्रमाणे कोबाल्ट व निकेल हे धातू चुंबकाकडे आकर्षले जातात. हिवाळ्यात काटेसावर, पांगारा, पळस यांसारख्या काही झाडांची पाने पिवळी होऊन गळून पडतात. हिवाळ्यात काटेसावर, पांगारा, पळस यांसारख्या काही झाडांची पाने पिवळी होऊन गळून पडतात. उष्णतेमुळे द्रवाची वाफ होणे याला बाष्पीभवन म्हणतात. बाष्पीभवन कशाला म्हणतात? तर उष्णतेमुळे द्रवाची वाफ होणे याला बाष्पीभवन म्हणतात. वाफ थंड होऊन तिच्यापासून पुन्हा द्रव बनणे याला सांद्रीभवन म्हणतात. TETला आलेलं विधान, TETला विचारलेलं ऑब्जेक्टिव्ह, TETला विचारलेला प्रश्न. वाफ थंड होऊन तिच्यापासून पुन्हा द्रव बनणे याला सांद्रीभवन म्हणतात. पदार्थ द्रवामध्ये विरघळणे हा भौतिक बदल आहे. पदार्थ द्रवामध्ये विरघळणे हा भौतिक बदल आहे. धातूचे क्षरण हा रासायनिक बदल आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेला होता की धातूचे क्षरण हा कोणता बदल आहे? रासायनिक बदल आहे, भौतिक बदल आहे? तर हा रासायनिक बदल आहे. क्षरणामुळे वस्तू कमकुवत होतात. वस्तू कशामुळे कमकुवत होतात? तर वस्तू क्षरणामुळे कमकुवत होतात. लोखंडी पत्रे, नळ इत्यादी वस्तूंवर जस्ताचा पातळ लेप लावतात. लोखंडी पत्रे, नळ इत्यादी वस्तूंवर जस्ताचा पातळ लेप लावतात. हे विधान सुद्धा आपल्या TETला विचारलं गेलेलं होतं. तांब्या पितळेच्या भांड्यांना कथिलाचा लेप देऊन कलही करतात. तांब्या पितळेच्या भांड्यांना कथिलाचा लेप देऊन कलही करतात. पावडर कोटिंग हव्या त्या रंगछटेचे लेप निवडता येते. म्हणजे पावडर कोटिंगमध्ये हव्या त्या रंगछटीचे लेप निवडता येतात. लोखंड, ॲल्युमिनियम अशा वेगवेगळ्या धातूंवर अशा प्रकारचे लेप देणे शक्य असते. म्हणजे लोखंड, ॲल्युमिनियम अशा वेगवेगळ्या धातूंवर अशा प्रकारचा लेप देणे शक्य असते. लाकडी भुसा आणि गोणपाट हे उष्णतेचे दुर्वाहक आहेत, त्यामुळे बर्फ लवकर वितळत नाही. लाकडी भुसा आणि गोणपाट हे उष्णतेचे दुर्वाहक आहेत, त्यामुळे बर्फ लवकर वितळत नाही. लालसर लोहपाषाणाचा चुरा कोळशाबरोबर भट्टीत खूप तापवला तर वितळलेले लोखंड मिळते. विधान परीक्षेला विचारलेलं आहे आपल्या TETला. लालसर लोहपाषाणाचा चुरा कोळशाबरोबर भट्टीत खूप तापवला तर वितळलेले लोखंड मिळते. वाळू आणि धुण्याचा सोडा ठराविक प्रमाणात एकत्र करून वितळवले तर काच बनते. काच कसे बनते? आत्ता हा 2021ला सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, 2019ला विचारलेला आहे, 2017ला मिळून जाईल, 2013ला मिळून जाईल.
वाळू आणि धुण्याचा सोडा ठराविक प्रमाणात एकत्र केला तर वितळलेले काच बनते. वाळू आणि धुण्याचा सोडा ठराविक प्रमाणात एकत्र करून वितळवले तर काच बनते, हे विधान TETला आलेलं आहे. तर अशा पद्धतीने इयत्ता पाचवीचे महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह संपलेले आहेत. आता इयत्ता चौथीमध्ये इयत्ता पाचवीपेक्षा जास्त ऑब्जेक्टिव्ह होते, तिसरीपेक्षा जास्त इयत्ता चौथीचे ऑब्जेक्टिव्ह आपण पाहिले, कारण चौथीचे ऑब्जेक्टिव्ह होते ते आपले पुस्तकातले सुद्धा होते आणि चौथीला जुन्या अभ्यासक्रमामध्ये स्कॉलरशिप होते, मग त्याच्यातले सुद्धा आपण महत्त्वाचे नोट्स पॉईंट ऑब्जेक्टिव्ह ॲड केले होते. आता हे पाचवीचे ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला कमी दिसले याच्यामध्ये. आता पुढल्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचे महत्त्वाचे नोट्स पॉईंट ऑब्जेक्टिव्ह पाहू. आता आपण ह्या नोट्सची PDF तुम्हाला देत आहोत, तुम्हाला ती घ्यायची असेल तर ती परचेस करून घेऊ शकता. याची किंमत फक्त 71 रुपये आहे. तुम्ही आता हे स्क्रीनशॉट जो दिसत आहे ह्या स्क्रीनशॉटवर जी माहिती दिलेली आहे ती प्रोसेस फॉलो करा, तुम्हाला ह्या नोट्स मिळून जातील. आता हे आपण ऑलरेडी खूप जणांना दिलेले आहेत, आता ह्या लिमिटेड आहेत आणि आता आपण याचे व्हिडिओसुद्धा टाकत आहोत. ज्यांना पैसे खर्च करू वाटत नसेल तर त्यांनी व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा ह्या नोट्स मिळून जाईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावीच्या महत्त्वाच्या नोट्स घेऊन.